गेली पाच सात दिवसापासून आम्ही प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रत्येक लोकांपैकी जातो आहे लोकांच्या जा आड्याडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे खरं तर लोकांकडे जाताना एक नवीन अनुभव येतो आहे लोकांचे प्रश्न समजतात आणि तरुणांच्या जे काय आमच्याकडून अपेक्षा आहेत त्या खरंतर अतिशय खूप आहेत आणि प्रत्येकापाशी जातो आहे प्रत्येकाच्या जा आड्याडचणी समजून घेऊन त्याच्यावरती कसा आपल्याला प्रश्न सोडवता येईल यावरती आम्ही जास्त भर देतो आहे खरं तर राजकारण करीत असताना आजकाल लोकं लोकांच्या पैसे गेले एवढंच सांगतात की पाच वर्ष आम्ही गेल्यानंतर पाच वर्ष आले की मतदान मागते त्याच्यानंतर परत बघायला सुधीर घेत नाही पण खरं तर आपण लोकांनी आपल्या ज्या गोष्टीसाठी संस्थापकृहात पाठवलेलं असतं ते म्हणजे लोकांचे कामं करण्यासाठी आणि आपण जर पाच वर्ष फक्त मतदान मागायला पुरता आलो आणि परत त्यांच्यापर्यंत नाही गेलो तर लोकांचा नक्की नक्कीच आक्रोश आपल्यावरती येतो मी ज्या टायमाला प्रभागात प्रत्येक लोकांच्या जनतेच्या समोर जातो आहे त्या टायमाला जनतेचे एवढे प्रश्न आहेत की पाण्याचा प्रश्न असून वीजचा प्रश्न असून स्वच्छतेचा प्रश्न असून मी माझ्या प्रभागातील बाबळी रोडचा अमरधामचा कितीतरी वेळेस प्रश्न उपस्थित केला अमरधामच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला ज्या टायमाला माझ्या कोणतं पद नसताना मी ते सगळे कामं करून घेण्याचा प्रयत्न केला पण आज मला सगळ्यात तो एक नवीन तरुण म्हणू एक उमेद म्हणून मला लोकांसमोर जायचं आहे आणि मला अपेक्षा आहे की लोकं मला नक्कीच मतदान करतील आणि मला दोन तारखेला मतदान रुपये आशीर्वाद देऊन तीन तारखेला विजयाची गोलाल देतील तरुण म्हणून एक कोणते प्रश्न आपल्या प्रभागामध्ये बाकी आहेत किंवा काय करण्याची इच्छा आहे काय सांगायला तसं बघायला गेलं तर तरुणांचे भरपूर प्रश्न आहेत म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये तरुणांकडे एकही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही एक तरुण म्हणून मी प्रत्येक वेळेस तरुणांना सोबत घेऊन त्या सभागृहात नगर माजी नगरसेवक कोण जे असतील त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला माझ्या तरुणांच्या जिमचा प्रश्न असून तरुणांच्या बाकीच्या बेरोजगारीचा प्रश्न असून किंवा तरुणांच्या स्वच्छतेचा बाकी अनेक गोष्टी आहेत तरुणांसाठी की ज्या वाचनालयास परत त्याच्यानंतर क्रीडा प्र अशा भरपूर गोष्टी आहेत की त्या आपल्या प्रभागात कुठेच उपलब्ध नाहीत आणि खरं तर तेच आपल्याला त्या करण्यासाठी मी आज तरुण म्हणून माझ्या सर्व सहकारांना सोबत घेऊन मी आज या निवडणुकीत उतरलो आहे खरं खरं तर माझा राजकारण कप बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे मला या राजकारण करण्यासाठी मला राजकारणासाठी यायचं नाही मी ज्या बाळासाहेब ठाकरेंचं तत्वावरती जो ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण त्या तत्वावरती मला चालायचे लोक वीज रस्ते पाणी ह्या गोष्टी होत राहणार आहे पण आजकाल राजकारणाची एक वेगळी ओळख निर्माण झाली आजकालचं राजकारण बदलत चाललं आहे मला ते खरं तरी लोकांना एकात् एकात्मतेने आणि सगळ्यांना सोबत घेऊन करायचं आहे बाकीचे जे काय परिसरातले हे प्रश्न आहेत हे सोडवता सोडवता लोकांना सोबत घेऊन प्रत्येकाला प्रत्येकाची एक एकात्मता जुळून घेऊन मला हे खरं अर्थाने माझं ते दृष्टीस दृष्टिकोन आहे तर मनदा मनोहरदादा पोटे यांनी माझ्यावरती जो काही विश्वास टाकला आहे माझ्यासारख्या युवकाकडे ज्याच्या मागे राजकीय कोणतीही पार्श्वभूमी नाही त्या माझ्यासारख्यावरती विश्वास टाकला आहे नक्कीच मी त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही नमस्कार दीपक विठ्ठल मखरे माझे मिसेस नऊ नंबर वॉर्डामध्ये उभा आहे त्याचबरोबर जुडीला त्याच्या किरण बनसुडे आहे आणि वरती शुभांगीत आहे मनोहरदादा पोटे तर मनोहरदादा पोटेंनी जो आमचा विश्वास टाकलेला आहे उमेदवारी देऊन तर त्यांना माहिती हे नवीन तरुण आहेत आणि ह्यांच्यात काम करण्याची उमेद आहे हे जे कामं करू शकतात ते मागल्या पंचवार्षिकला जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी काही कामं केले नाहीत अख्ख्या वार्डामध्ये धुळीचं साम्राज्य आहे रस्ते पूर्ण खराब झालेले आहेत विशेष करून आमचा नऊ नंबर वार्ड हा आपल्या श्रीगोंदा शहराला पाणी येतो तो एकशे बत्तीस कॅनल तो एकशे बत्तीस कॅनलचं पाण्याचा पण आज एवढा प्रॉब्लेम झालेला आहे शेतकऱ्यांसाठी ते पाणी पोचत नाही तळागाळापर्यंत आणि असे नगर शोक जुने होऊन गेलेले किती किती टर्म झाले त्यांच्या त्यांनाच माहिती तरी पण ते थांबायचे नाव घेत नाहीत गडगड बोलून जायचं लोकांना छान छान बोलायचं लोकांना नाही का असे आश्वासनं द्यायचे पण लोकांनी ह्यावेळेस ओळखून घेतलेला आहे कोण कसं आहे काय समस्या समस्य जाणवल्या म्हणजे समस्या असं जाणवल्या रस्ते एवढे खराब आहेत आमच्या वर्डामध्ये त्याला म्हणजे मापच नाही पाण्याचा प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांना जे पाणी येतं कॅनलचं वगैरे ते पाणी चाऱ्या नेट व्यवस्थित नाही तर म्हणजे एवढे प्रॉब्लेम आहेत सगळे ते नगरसेवकांनी थोडंसं लक्ष घातलं पाहिजे त्याच्यात थोड्याशे चेअरमन लोक त्यांच्या संबंधातले तर कोण नाही का ना पाटकरी वगैरे माझी त्यामुळे ना एक विनंती आहे धनुष्यबाण हा जो पॅनल आहे मन मनोहर पोटे नेतृत्वाखाली आणि एकनाथ साहेब शिंदे तर धनुष्यबाणाचे सर्व उमेदवार जे आहेत मतांनी निवडून द्यावे हीच माझी एवढी विनंती आहे विकासासाठी